वरती आणि पोहोचलो फायनली. आपण चढाई चालू केलेला आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आने वाली लोकल 6:53।
तर गाय, तुमचं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण पालघरला आलो आहे काळदुर्गाचा. तर आता आपण पालघर स्टेशनवरून उतरलोय. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पालघर स्टेशन. इथून आता आपण उतरलो आणि आता आपण चाललोय रिक्षा पकडाय. कुठे? पोहोचलो फायनली.
तो आहे का किल्ला? वातावरण राहिलं तर मस्त.
होय. चल ये. आपण चढाई चालू केलेला आहे. माझा मित्र पाटी, त्यांनीच हा प्लॅन बनवला.
जे नाही आले ते घरी बसा.
आम्ही जो फिरतोय आमचं किल्ले. तर आता मगाशी आपण ट्रॅक चालू केला आणि आतून जातोय आपण अर्धा ट्रॅक. 100 पैकी 10% करतोय चालू. हे बघा, इथून हे काळदुर्गात वरती जायची वाट आहे आणि इथून असं वरती जाणार आम्ही. तर मित्रांनो, आपण चढत आहोत पुढं वरती वरती. सरळ चढाई, पण मजा येते मित्रांनो, खरोखर मजा येते.
लय मजा. तर कसा चढतोय. तर मित्रांनो, फायनली आपण अर्ध्या रस्त्यात पोचलो आणि आपल्याला वालीवची पब्लिक भेटले.
पब्लिक.
लहान मुलगी पण आहे.
संडेला आहे का तू?
आपण अर्धा रस्ता पार केलाय मित्रांनो. 100 पैकी 40 मानता येईल. आणि प्रणव गेलाय पुढं आणि मी जरा पाठून पाठून घेतो. पुढं पुढं जातोय, पुढं पुढं जातोय तसा ट्रॅक मोठा चढल होतोय. तर बघा, एकदम चढल चढाई. हा बघा कसा सडसडत चढला
पुढे गेला.
आणि आपण हळूहळू येतोय. आपण अर्धा रस्ता पार केलाय, अजून अर्धा रस्ता पार करायचा आहे. सरळच्या सरळ.
सरळच्या सरळ अर्धा रस्ता आहे ना?
होय, पूर्ण पार करायचा आहे.
हो.
रानातून वाट काढत चाललोय आपण. रानातून वाट काढत चाललो मस्तपैकी. अर्धाच पण जरा मजा येते, मस्त आहे. आता चढण जरा संपलेला आहे. गरमा बघा. आणि अर्ध्या रस्त्यात पोचू आपण आता. मस्त आहे हे. कसलं दिसतंय ना पालघर. हो, हवा आली. चढायचा तो चढाई कसला लागलाय बघा, धडधडत राजधानी.
आणि पूर्ण रानातून रस्ता असा मस्त. आणि आपण अर्धा रस्ता म्हणजे जातोय आता पुढं पुढं चालत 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 चालत. फोटो काढाय पण थांबलो नाही, कारण का पब्लिक भरपूर होती, तर चांगले फोटो नसते आले. आणि आपण जातोय बाहेर, तिकडं स्लीपर घालून काही फायदा नाही, बुटच घालून या, त्याच्या धडधडत कोसळती. एक ट्रॅक. आणि गरम होत होता आणि पावसाने मेहरबानी केले, जरासा पडायला लागलाय, जरासा म्हणजे चेप जास्तच पडतोय.
जास्त
तर मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहोत गडाच्या वरती. हे बघा, काळदुर्ग लिहिलेलं आहे बोर्ड इथं. आणि आपण आता चाललो आणि तुम्हाला दाखवतोय. बघा, मी काळदुर्गावर आता पोचलोय, आपण जसंच पोचलेलो आहोत. आणि धुकं बघा कसलं पसरलंय पाठीमागं त्याच्या, कसलं भारी दिसतंय. आणि आता आपण बघू शूट करायला भेटतंय का. आणि बघा कसलं मस्त पडलेलं आहे धुकं, खाली काय दिसतच नाही, म्हणजे मोठी दरी आहे. आणि वारं तर बघा, वावला आणि पाऊस भिजलेला आहे मी, तरी पण तुम्हाला शूट करून दाखवतोय.
दाखव तिकडे कोपऱ्याला पाऊस असा नाही.
बघ, मोबाईलचा कॅमेरा पाण्याखाली पडतोय, कसला पाऊस पडतोय बघा. आणि वरती आलो, तिकडं खाली पण पडत होता, मी वरती पण पडतो. आणि मी आणि माझा मित्र भिजलो. आणि बघा खाली आत्ताच जरा पाऊस थांबला जरासा आणि खालचा नजारा जरा जरा दिसायला लागला, म्हणजे काय दिसत नव्हता मागाशी आणि आता दिसतो. आणि तुम्हाला शूट करतो सिनेमॅटिक. आणि मी वरती ट्रायपॉड करून वरती शूट करायला लागलो. आणि तिकडे फोटो बिटो काढतात माणसं. धुकं काय दिसतच नाही. हे बघा काय मस्त, म्हणजे वारा तर बघा कसलं जोरात म्हणजे चालायला लागला धुक्याचा. म्हणजे तर बघा तिकडं जरा शहर दिसतंय बघा, पालघर शहर. ते आम्ही आता बघू. बघा इकडं पूर्ण जरासं धुकं जातंय आणि परत येतंय, जाते असं होतंय. म्हणजे तुम्हाला 5 मिनिटं 5 सेकंद दिसेल खालचा नजारा, नंतर परत बंद दिसेल नजारा. बघा इकडून आलो आपण, खालचा दिसेल नजारा, नंतर बंद, असं आहे हे. आणि.